रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निगूढक अभंगाचं चिंतन आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या चिंतनासाठी घेतलेला अभंग असा आहे. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया, विष ते अमृत आघात ते हित, अकर्तव्य नीत होय त्यासी, दुःख ते देईल सर्व सुख फळ, होतील शीतळ अग्निज्वाळा, आवडेल जीवा जीवाची ये परी, सकळा अंतरी एक भाव, तुका म्हणे कृपा केली नारायणे, जाणीजे ते येणे अनुभवे. फार सुंदर अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये चित्ताच्या शुद्धतेचं महत्त्व सांगतायत. जर आपलं चित्त शुद्ध असेल, अर्थात आपलं मन निर्मळ असेल, तर काय काय होऊ शकतं याचं वर्णन महाराज या अभंगामध्ये करतायत. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत की चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती. आपलं मन जर निर्मळ असेल ना, तर आपले शत्रू सुद्धा आपले मित्र होऊन जातील असं महाराज सांगतायत. आणि पुढच्या चरणामध्ये म्हणतायत व्याघ्रही न खाती सर्पतया. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. म्हणजे शत्रू तर मित्र होतीलच, पण अगदी वाघ किंवा साप सुद्धा तुम्हाला खाणार नाही म्हणतात. वाघ तुम्हाला खाणार नाही आणि साप जरी आला जवळ तरी तुम्हाला दंश करणार नाही. अर्थात पशु सुद्धा आपले मित्र होऊन जातील असं महाराज सांगतायत. चित्ताच्या शुद्धतेचं महत्त्व सांगताना महाराज पुढच्या चरणामध्ये म्हणतायत विष ते अमृत आघात ते हित. जर चित्त शुद्ध असेल ना, तर तशा माणसासाठी विष सुद्धा अमृता समान होतं असं महाराज सांगतायत. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतायत, एखादा प्रचंड मोठा आघात जरी त्या माणसावर झाला ना, तर त्या आघातानं त्या माणसाचं अहित नाही तर त्या माणसाचं हितच होईल असं सांगतायत. आणि पुढं म्हणतायत अकर्तव्य अकर्तव्य नीत होय त्याची. अकर्तव्य नीत, एखादी अनुचित घटना त्याच्या हातून घडली तर ती सुद्धा योग्यच मानली जाईल. ती सुद्धा म्हणजे अनुचित मान अनुचित असली तरी सुद्धा ती योग्य मानली जाईल असं महाराज सांगतात. म्हणजे चुकून अशा माणसाकडून, कोणाची, ज्याच्या मनामध्ये पाप नाही, ज्याचं मन शुद्ध आहे, ज्याचं चित्त शुद्ध आहे. आणि पुढच्या चरणामध्ये म्हणतायत की दुःख ते देईल सर्व सुख फळ, होतील शीतळ अग्निज्वाळा.
माणसाच्या जीवनामध्ये दुःखाला पर्याय नाही, पण जरी दुःख आलंच जीवनामध्ये अशा माणसाच्या, कोणत्या चित्तशुद्ध असलेल्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधी दुःख आलं तर ते दुःख सुद्धा, त्या दुःखाचं जे काही फळ असेल ते सुखकारक असेल असं म्हण महाराज सांगतात. म्हणजे एखादी त्रासदायक दुःखकारक घटना घडली तर त्याच्यातून सुद्धा काहीतरी चांगलंच बाहेर येईल असं सांगतायत, म्हणजे सुखकारकच बाहेर येईल म्हणताना महाराज पुढं म्हणतायत की होतील शीतल अग्निज्वारा. अगदी अग्नी जरी त्याच्यावरती येऊन पडला किंवा अग्नीला सामोरं जायची वेळ जरी त्याला आली किंवा किती जरी वेदनादायक प्रसंग त्याच्यावरती आला तर त्या अग्नीसुद्धा शीतल होऊन जाईल असं म्हणतात. म्हणजे अग्नीसुद्धा थंड होईल असं महाराज सांगतायत. आणि पुढे म्हणतायत आवडेल जीवा जीवाची परी सकळा अंतरी एक भाव. फक्त चित्ताची शुद्धता असेल, मन शुद्ध असेल, अंतःकरण निर्मळ असेल तर किती काही काय होऊ शकतं हे सांगताना महाराज म्हणतायत की अशी व्यक्ती जी आहे ती सगळ्यांना, आपल्या आसपासच्या सगळ्यांना जीवापेक्षा जास्त आवडेल. म्हणजे ते लोक, अनेक लोक किंवा सभोवतालचे लोक त्या व्यक्तीवरती आपल्या स्वतःच्या जीवापेक्षा जास्त प्रेम करतील म्हणतायत. आणि सकळा अंतरी सकळा अंतरी एक भाव, सगळ्याच्या मनामध्ये त्या व्यक्तीच्या विषयी एक आदरभाव निर्माण होईल. त्या व्यक्तीला पाहिलं, त्या व्यक्तीकडे बघितलं, त्या व्यक्तीचं नाव आलं तर मनामध्ये आदर निर्माण होईल म्हणताना शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतायत तुका म्हणे कृपा केली नारायणी जाणी ते जे येणे अनुभवे. आणि असा व्यक्ती जर तुम्हाला कोणी भेटला, कसा वरील सगळे जे त्याच्याबाबत घडतंय किंवा ज्याच्या चित्ताची शुद्धता आहे असं तुम्हाला वाटतंय, अशी व्यक्ती जर तुम्हाला कोणी भेटली तर एक लक्षात ठेवा की त्या व्यक्तीवरती नारायणाची, भगवंताची, परमेश्वराची कृपा दृष्टी पडलेली आहे किंवा कृपा झालेली आहे असं म्हणा म्हणतात महाराज. किती सुंदर अभंग आहे बघा. महाराज सांगतायत की चित्ताची शुद्धता असेल तर कोणताच शत्रू तुम्हाला असणार नाही, असतील ते शत्रू सुद्धा मित्र होतील, अगदी वाघ सुद्धा तुम्हाला खाणार नाही, नव्हे तर सर्प सुद्धा दंश करणार नाही, याच्यापेक्षा विषारी प्राणी नाही, ते सुद्धा तुम्हाला काही करणार नाहीत म्हणतात जर चित्ताची शुद्धता असेल तर. पुढे सांगताना महत्व महाराज म्हणतात की काय, अगदी हे तर झालं झालं विषाचं अमृत होईल म्हणून सांगतायत. तुमच्या जीवनामध्ये कधी असे विषारी लोक आले तर ते सुद्धा अमृताप्रमाणे पाझरतील, किंवा तुम्ही जर तुमच्या हातून एखादी चुकीची घटना घडली तर ती सुद्धा जरी म्हणजे अनुचित असेल, जरी चुकीची असेल तर ती सुद्धा योग्य मानली जाईल. आणि तुम्हाला जरी दुःखदायक काही घटना घडल्या तरी त्याच्यातून सुद्धा तुम्हाला सुखच मिळेल. आणि त्याच्याशिवाय जे काही तुमच्यावरती अग्नी म्हणजे किती किती एक फक्त एका चित्ताची शुद्धता, एक निर्मळ अंतकरण, एक निर्मळ मन जर एखाद्या व्यक्तीचं असेल तर किती लाभ सांगितलेत महाराज. का बरं मनामध्ये विष यावं? का बरं समोर कुणाच्या तर मनात बघितलं, कुणाचं तर चांगलं बघितल्यानंतर आपल्याला वाईट वाटावं? का बरं दुसऱ्याचा हेवा दावा आपल्या मनामध्ये यावा? का का कशासाठी कशासाठी दुसऱ्याचा द्वेष, कशासाठी दुसऱ्याची कुचाळकी, कशासाठी दुसऱ्याची निंदा? या सगळ्या वाईट गोष्टी आपल्या मनामधून काढून टाकूया. महाराजांच्या या अभंगाच्या चिंतनाच्या निमित्तानं आजपासून ठरवून टाकूया. कोण कसा का वागेना, आपण तरी इतरांच्या प्रती अत्यंत प्रेमानं वागूया. आपण इतरांच्या बद्दल आपल्या मनामध्ये कसला द्वेष आपल्या मनामध्ये राहणार नाही. इतरांचं चांगलं व्हावं अशीच भावना, सगळं सर्व भूताप्रती पांडुरंग कर, सर्व भूताप्रती परमेश्वर आहे, सगळ्याच जीवामध्ये, सगळ्या जीवामध्ये, चराचरामध्ये पांडुरंग आहे. ही भावना आपल्या मनामध्ये जर का एकदा आली ना तर मात्र आपल्या चित्ताची शुद्धता झाल्याशिवाय राहणार नाही. आपणही आपण सर्वांप्रती पांडुरंग बघूया, सर्वांच्या प्रती पांडुरंग बघण्याचा प्रयत्न करूया आणि कुणालाही कुणालाही आपल्या हातून नकळतही त्रास होणार नाही अशा पद्धतीची काळजी घेऊया आणि हे सर्व समाजाचं प्रेम मिळवण्याचा प्रयत्न आपण करूया. सर्वांच्या मनामध्ये आपल्याबद्दल आदर निर्माण होईल असं वागण्याचा प्रयत्न करूया. आणि हे सगळं केव्हा होईल? जेव्हा आपण असं वागू तेव्हा आपोआपच पांडुरंगाची कृपा आपल्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. ती कृपादृष्टी आपल्या सगळ्यावरती व्हावी अशा पद्धतीची एक भावना व्यक्त करून आज इथंच थांबूया. पुन्हा भेटूया छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.